नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत इडलीचं बॅटर किंवा इडलीचं पीठ. अगदी छान फुगलेलं फुललेलं असं हे पीठ असणार आहे. बनवायला अतिशय सोपं आणि या एकाच बॅटरपासून आज आपण भरपूर पदार्थ बनवणार आहोत. इडली बनवणार आहोत, डोसे, स्पंज डोसा, त्याचबरोबर उत्तप्पे आणि याच बॅटरपासून आपण भोपळ्याचे डोसे आणि नाचणीचे डोसेसुद्धा कसे बनवायचे ते पाहणार आहोत. सो मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरी इडलीचं बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 कप तांदूळ घेतलेला आहे आणि 1 कप जाड पोहे घेतलेले आहेत आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी 1 कप उडदाची डाळ घेणार आहे आणि 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा तुरीची डाळ आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. तर हे सगळं छान स्वच्छ धुवायचं आहे 2-3 पाण्याने आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून आपण हे डाळ आणि तांदूळ जे आहे ते रात्रभर भिजवणार आहोत किंवा मग 8 ते 10 तासासाठी तुम्हाला हे डाळ तांदूळ भिजवायचे आहेत. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर मी माझ्या चॅनलवर नाचणी मूग डोसा आणि नाचणी डोसा याच्यासुद्धा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळे डोसा लवर असाल तर तुम्ही त्या रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर साधारणतः मी हे रात्रभर भिजवून घेतलेलं आहे आणि छान भिजलेले आहेत डाळ आणि तांदूळ. तर हे आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. अगोदर डाळी वाटून घ्यायची आहे, कारण उडदाची डाळ आहे तर ती थोडीशी चिकट असते, भांड्याला चिकटते. तर नंतर तांदूळ आणि पोहे फिरवले ना तर भांड्याचा चिकटपणासुद्धा निघून जातो. तर मी इथे डाळ छान ग्राइंड करून घेतलेली आहे. आता मी ही एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून आपलं बॅटर जर फर्मेट झालं तर ते व्यवस्थित फर्मेट व्हायला त्याला भांड्यामध्ये जागा हवी आहे म्हणून. तर अशा प्रकारे मी आता डाळ आणि तांदूळ हे दोन्ही पण वाटून घेणार आहे. कन्सिस्टन्सी मीडियम ठेवायची आहे, फार घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, म्हणजे खूप पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू नका. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालूनच आपण हे बॅटर बनवणार आहोत. तर ह्या स्टेजला ना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. साधारणतः पाव चमचा मीठ घालायचे आणि हाताने हा बॅटर व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि नंतर आपण हे फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. साधारणतः 6 ते 8 तासामध्ये बॅटर मस्त फुलतो. फक्त खूप थंड हवा असेल तर थोडासा वेळ लागतो, अदरवाईज छान फुलतं हे पीठ. तर मी इथे 8 तासासाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं हे बॅटर. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे आणि मस्तपैकी बॅटर भगुल्याच्या वरपर्यंत आलेला आहे. म्हणजेच तुम्ही समजू शकता की बॅटर किती छान फुगलेलं आहे. मंडळी, हे असं बॅटर बनवून तुम्ही 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि नंतर त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. म्हणजे काय होईल, समजा तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा मग आजकालच्या गृहिणीसुद्धा खूप बिझी असतात, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. सॅटर्डे संडे किंवा जेव्हा वेळ असेल तेव्हा हे असं बॅटर बनवून ठेवायचं आणि नंतर त्याच्या हव्या त्या रेसिपीज बनवायच्या. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला आता मस्तपैकी पांढऱ्या शुभ्र लुसलुशीत अशा इडल्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी बनलेल्या आहेत इडल्या.
आणि रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तर मी बॅटरमधलं थोडंसं बॅटर घेते आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि या स्टेजला ना मी ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे, त्यामुळे आपल्या इडल्या अगदी पांढऱ्या शुभ्र बनतात. तर मी इथे इनो घातलेला आहे साधारणतः 1 छोटा चमचा भरून. ऑप्शनल इनो नाही घातला आणि तशाच इडल्या बनवल्या ना तरीसुद्धा छान बनतात, पण इनोमुळे इडल्या आणखी छान फ्लफी बनतात आणि त्याचबरोबर रंग पण पांढरा शुभ्र असा येतो. तर इडलीच्या कुकरमध्ये मी साधारणतः तांब्याभर पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि इडली स्टँडला किंवा इडली मोल्डला मी थोडं थोडं तूप लावून घेते. त्यानंतर त्यावरती अशा प्रकारे मी इडलीचं बॅटर पोर करून घेते. इडल्या आता छान वाफवून घेणार आहोत. तर मी इथे अगोदर मसाला इडली बनवते, त्यासाठी मी अगदी थोडीशी मिरची पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर स्प्रिंकल केलेली आहे आणि आपल्या नेहमीच्या क्लासिक इडल्या लावत आहे. तर साधारणतः 10 मिनिटासाठी इडल्या फास्ट गॅसवर वाफवून घ्यायच्या आहे. तर आपल्या मस्तपैकी गरम गरम इडल्या तयार होतील मंडळी. मी इथे आज इडलीबरोबर सांबर बनवलेलं आहे. सांबरची रेसिपी हवी असल्यास कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मग मी सांबरची रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. तर तुम्ही बघूच शकता किती छान बनलेल्या आहेत इडल्या. मी इथे नाईफून चेक करते शिजल्या की नाही. तर मस्तपैकी आपल्या इडल्या तयार आहे. तर चला आता मी या इडल्या आता डिमोल्ड करून घेते आणि नंतर आपण सर्व करून घेऊयात. यातली एक इडली ना मी तुम्हाला कट करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल इडल्या किती सुंदर बनलेल्या आहेत. आहेत की नाही छान? मी ते ग्रीन चटणीसुद्धा बनवलेली आहे आणि सांबारसुद्धा. तर मंडळी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि या इडल्यांवर ना तुम्ही फक्त साजूक तूप आणि पोडी मसाला जो येतो ना तो लावून खाल्ला तर ते पण खूप सुरेख लागतं. तर आपलं इडली सांबर आणि चटणी तयार आहे. चला आता नेक्स्ट रेसिपीकडे वळूयात. ती आहे भोपळ्याचे डोसे. या रेसिपीमध्ये मी भोपळा वापरते. हे माझ्या मुलांना बरेच दिवस माहितीच नव्हतं आणि नंतर त्यांना कळलं, पण तरीसुद्धा ते अगदी आवडीने खातात हे डोसे. तर त्यातलं बॅटर जे आहे ते थोडंसं बॅटर लागणार आहे आपल्याला. मी ते अर्धा भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून सोलून घेते आणि अशा प्रकारे मी आता किसून घेणार आहे. आपण जे बॅटर बनवलं होतं त्यातलं थोडंसं बॅटर मी एका भांड्यामध्ये घेते. साधारणतः 5 ते 6 डोसे बनतील एवढे. आणि त्यामध्ये मी किसून घेतलेला अर्धा भोपळा ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, म्हणजे तुम्ही कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर अशा वेगवेगळ्या भाज्या वगैरे सुद्धा ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे, गरज वाटल्यास थोडंसं पाणीसुद्धा ॲड करा. सगळं छान मिक्स करायचं आहे. आणि आता मी एक पॅन गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही तव्यावरसुद्धा हे डोसे बनवू शकता. आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते, साधारणतः चमचाभर तेल. आणि त्यामध्ये मी ॲड करणार आहे अगदी थोडीशी मोहरी, म्हणजे साधारणतः पाव चमचा मोहरी किंवा त्याहीपेक्षा थोडीशी कमी, आणि पाव चमचा तीळ घालणार आहे. सगळं छान तडतडलं की त्यावरती आपण एक मोठा चमचा भरून किंवा पळी भरून बॅटर पोर करून घेणार आहोत. आणि थोडंसं जाडसरच पसरवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर झाकण लावून आपल्याला 5 मिनिटासाठी वाफ घ्यायची आहे.
जेणेकरून डोसा जो आहे ना हा वरच्या बाजूने व्यवस्थित शिजेल इडलीसारखं आणि त्याचबरोबर खालच्या बाजूने क्रिस्पी होईल डोशासारखं. तर अशा प्रकारे आपला जो भोपळ्याचा डोसा आहे तो तयार आहे मंडळी. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग येतो मागच्या बाजूने सुद्धा. याच डोस्यावर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मसालेसुद्धा टाकू शकता. मी इथे थोडासा पावभाजी मसाला स्प्रिंकल करते, कारण माझ्या मुलाला खूप आवडतं कोणत्याही डोश्यावरती पावभाजी मसाला घातलेला. तर अशा प्रकारे आपला पावभाजी मसाल्यावाला भोपळ्याचा डोसासुद्धा तयार आहे. तुम्ही या अशाच बॅटरवरती ना पिझ्झासारखं सगळ्या भाज्या, चीज वगैरे सुद्धा घालू शकतात, ते पण खूप सुरेख लागतं. मी बनवून बघितलं होतं आणि कधीतरी त्याची रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर नक्की करेल. तर अशा प्रकारे आपला भोपळ्याचा डोसा तयार झालेला आहे. पुढच्या रेसिपीकडे वळूया. आपण बनवणार आहोत लोणी स्पंज डोसा आणि कुरकुरीत असा डोसा, म्हणजे जो मसाला डोसा येतो ना तो बनवणार आहोत आपण. तर चला एका भांड्यामध्ये मी बॅटर काढून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करायचं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही थोडं थोडं पाणी नक्कीच ॲड करून घ्या. आणि आपण आता याचे डोसे बनवूया. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान तापला की गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे. थोडंसं तेल लावून तवा व्यवस्थित पुसून घ्या आणि नंतर त्यावर असे मस्त तुम्ही डोसे उत्तापे बनवून घेऊ शकता. तर एक पळी भरून बॅटर मी घातलेलं आहे. अगोदर मी स्पंज डोसा बनवून दाखवते. तर खूप न पसरवता थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. हा उत्तप्पमसारखा आहे. त्यावरती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची घालायची आहे. साजूक तूप लावून आपण हा डोसा दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. मस्तपैकी लाल होतात डोसे, खूप सुंदर बनतात मंडळी आणि लोण्याबरोबर तर अप्रतिम लागतात. याचाच तुम्ही ना प्लेन स्पंज डोसा जो येतो ना तो सुद्धा बनवू शकता. तुम्ही बघू शकता अगदी पॅनकेकसारखंच वाटतंय, जाडसर आणि अगदी मऊ स्पंजी असा बनलेला आहे हा डोसा. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही याच्यावर ॲड करू शकता. मसाले वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा ॲड करू शकता. मुलांना तुम्ही हे टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप सुरेख लागतात. टिफिनमध्ये थंड झाल्यावर सुद्धा छान लागतात हे डोसे. तर अशा प्रकारे आपला लोणी स्पंज डोसा तयार आहे मंडळी. तर चला आता आपण बनवूयात डोसा. डोसेसुद्धा ह्याचे मस्त क्रिस्पी बनतात. तवा खूप गरम नको आहे त्यासाठी आणि पटपट डोसा पसरवून घ्यायचा, एक पळी भरून घालायचे आणि पसरवल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि भरपूर तूप लावून हा डोसा जो आहे ना तो दोन्ही बाजूनी क्रिस्पी होतोपर्यंत भाजायचा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही एकाच बाजूनी भाजला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही घरच्या घरी मुलांना अगदी क्रिस्पी असे डोसे बनवून देऊ शकता. या डोस्याबरोबर ना बटाट्याची भाजी तर खूप सुरेख लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा हे असे डोसे आणि लोणी स्पंज डोसासुद्धा. तर चला आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात, जी की आहे आपले नाचणीचे डोसे. हो, आपण याच बॅटरमध्ये ना थोडंसं नाचणीचं पीठ मिक्स करूयात आणि त्याचे आपण नाचणीचे डोसे उत्ताप्पेसुद्धा बनवू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे आणि काय होतं घरातल्यांना प्रत्येक वेळीसच नाचणी आवडेलच असं नाही आहे. तर अशा वेळी आपण आपल्यासाठी स्वतःसाठी म्हणून असे डोसे बनवू शकता.
एखाद दोन चमचाभर नाचणीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती हे इडलीचं बॅटर जे आहे ना ते 2-3 चमचे घालून घ्यायचे. फक्त व्यवस्थित मिक्स करायचे कारण थोडंसं गुठळ्या होण्याची शक्यता असते याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान मिक्स करूयात आणि त्याचबरोबर थोडंसं मीठसुद्धा वाढवायचं आहे याच्यामध्ये, कारण आपण नाचणीचं पीठ ॲड केलं होतं. दुसरं काहीच ॲड नाही करायचं आहे. आणि याचे मस्तपैकी डोसेसुद्धा बनतात आणि उत्तप्पेसुद्धा बनतात मंडळी. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ॲड करू शकता तुम्ही त्यावर. अशा प्रकारे ना तुम्ही मुगाचे डोसेसुद्धा बनवू शकता. म्हणजे मोड आलेले मूग, पालक, कोथिंबीर, हिरवी मिरची हे मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं बॅटर ॲड करायचं आणि मग आपले मुगाचे डोसेसुद्धा बनतील, जे की क्रिस्पीवाले डोसे बनतील. कारण काय होतं, नुसते मुगाचे जर आपण बनवायला गेलो ना डोसे किंवा मूग चिला म्हणतो ना आपण ते, तर त्याऐवजी तुम्हाला जर क्रिस्पी डोसा खायचा असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही मोड आलेले मूग मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या, त्यामध्ये पालक, कोथिंबीर, हिरवी मिरची ॲड करा आणि जे आपण इडलीचं बॅटर बनवलं होतं ते थोडंसं ॲड करा आणि मस्त त्याचे तुम्ही क्रिस्पी डोसेसुद्धा बनवू शकता मंडळी. तर तुम्ही बघू शकता मी इथे डोसा बनवलेला आहे जो की मस्तपैकी लाल भाजला गेलेला आहे आणि छान बनतात. चवीमध्ये थोडासा फरक पडतो पण कुठेतरी हेल्थ पाहिजे असेल तर कॉम्प्रोमाइज तर करावंच लागेल आणि त्यातल्या त्यात आपल्या कम्फर्ट फूडमध्ये जर आपण कॉम्प्रोमाइज केलं ना तर ते आपल्यालाही खायला सोपं जातं आणि त्याचबरोबर एक हेल्दी मील आपल्या पोटात जातं. आणि त्यातल्या त्यात स्त्रियांना आहे ना नाचणी, मुलींनासुद्धा नाचणी खाल्लेलं खूप चांगलं असतं, लहान मुलांना, कारण त्यामध्ये भरपूर गुणधर्म असतात जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात मंडळी. तर अशा प्रकारे आता डोसा बनवून झाला, आता उत्तप्पा बनवून घ्या. अगदी तसाच बनवायचा जसं आपण लोणी स्पंज डोसा, त्याच प्रकारे भरपूर भाज्या घालायच्या आहेत उत्तप्प्यावरती आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे. साजूक तूप लावून किंवा मग बटर लावूनसुद्धा भाजू शकता. याच्यावर ॲडिशनल टेस्ट इम्प्रूव्ह करण्यासाठी ना तुम्ही चीजसुद्धा ॲड करू शकता किंवा पनीरसुद्धा ॲड करू शकता. त्यामुळे त्याच्या जे हेल्थ बेनिफिट्स आहेत ते नक्कीच वाढतील मंडळी. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ जो आहे ना तो एंडपर्यंत आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय तुम्ही, त्यासाठी तुमचे खूप thank you मंडळी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या हेल्दी आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीज अपलोड करत असते, ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. Thank you so much. Bye.